नमस्कार मित्रांनो, प्रकाश बुरटे ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. पुण्यातील ह्या सातारा रोडला मी बालाजीनगरच्या सिग्नलला आलो इथे आणि मला जाता जाता एक दुकान दिसलं हाराचं. तर हे बघा साईडला हे हारांचं दुकान आहे. येता जाता कोणाचंही लक्ष वेधून घेईल असे हार लावलेले आहेत. खूप छान आणि एकदम सुंदर दिसायला सुद्धा किती छान दिसतात हार. बघा हे लग्नाचे हार आहेत, कार्यक्रमासाठी लग्नासाठी हे बनवून ठेवलेले आहेत रेडीमेड आणि खूप छान असे हार आहेत. आपण आता तिथे जाऊया, बघूया, त्यांना विचारतो मी काय कसे त्यांचे रेट आहेत, काय आहे ते. तर पाहूया आपण, त्यांच्या त्यांनाच विचारूया, कारण खूप छान असे हार आहेत. मला खूप आवडलं हे शॉप.
कशी आहेत ही फुलं? कसं आहे आपलं कसं मार्केटचं कसं चालतंय?
मार्केट आत्ता चालू आहे साठ रुपये गड्डे.
साठ रुपये. म्हणजे लग्नाचे हार वगैरे, मंदिराचे वगैरे असे ऑर्डर प्रमाणे की
हा, ते गड्डीवर असतं. मंदिर ऑर्डर प्रमाणे, ऑर्डर प्रमाणे
ऑर्डर प्रमाणे सगळे बनवून देतात. सगळे ऑर्डर प्रमाणे सगळे बनवलेले असतात इकडे. हे लग्नाचे प्रत्येक कार्यक्रमासाठी तुम्हाला जर पाहिजे असेल तर बघा इथे सातारा रोडला आलात की बघा बालाजी नगरचं हे सिग्नल आहे आणि सिग्नलच्या बाजूलाच पेट्रोल पंपाच्या बाहेर बघा हे सगळे दुकान आहेत इथे. जर तुम्ही इकडे कधी आलात, तुम्हाला कधी फुलं वगैरे पाहिजे असतील, हार पाहिजे असतील छान छान, तर तुम्ही कधी इथे येऊ शकता. इथे बघा तुम्हाला पाहिजे तसे तुम्हाला ते बनवून सुद्धा देतात. छान छान गजरे सुद्धा ठेवलेले आहेत,
कस्टमाइज करून भेटतात आपल्याकडे.
नाही हो,
कस्टमाइज वगैरे करून भेटतात ना,
पोर्टरनी पण पाठवतो आम्ही.
कोरकरणी वगैरे सगळे.
पोर्टरनी वगैरे लग्नाचे गाडी वगैरे सगळं सजवतो.
लग्नाची वगैरे ऑर्डर असेल तर तुम्ही सगळं काही घेता, गाडी वगैरे सजवायची असेल तर सगळं घेता तुम्ही. असं खूप छान असं डेकोरेट केलेलं आहे इथे आणि तुम्हाला पाहिजे तसं ऑर्डरमध्ये सगळे मध्ये भेटतात. तुम्ही काय तुमच्या दुकान काय नाव?
येडेश्वरी फ्लावर, येडेश्वरी फ्लावर
रेडेश्वरी फ्लावर, कदम हारवाले.
redeswari flowers ना, कदम हारवाले, कदम हारवाले आहेत आणि त्यांचे बघा इकडे दुकान आहे सगळं.
कदम.
आणि तुम्हाला पाहिजे तर गजरे वगैरे सगळे बघा इथे गजरे पण आहेत. खूप छान असं.
तर मित्रांनो हे होतं redeswari flowers कदम हारवाले यांचं दुकान. के के मार्केटच्या इथे आहे, सातारा रोडला पेट्रोल पंपाजवळ बालाजीनगरच्या सिग्नलपाशी. कधी जर तुम्ही इकडे आलात तर नक्की या दुकानाला भेट द्या. सहज जाताना मला हे दुकान दिसलं म्हणून मी तिथे गेलो. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कळवा. आपली व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ आपण पुन्हा घेत घेऊन येत राहू. आणि हे बघा समोर के के मार्केटचा बस स्टॉप आहे आणि त्या साईडला बघा बालाजीनगरचा सिग्नल आहे. आणि आपण ही व्हिडिओ इथेच थांबूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू.